नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
श्री महावीर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या नवी पेठ शाखेचे स्थलांतर साई टॉवर, कालेकर बिल्डिंग समोर, नवी पेठ येथे दिमाखदार सोहळ्यात करण्यात आले. सदर सोहळ्याचे उद्घाटन सुप्रसिद्ध पंचांगकर्ते व समर्थ बँकेचे संचालक मोहन दाते, नवी पेठ व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष अशोक मुळीक, श्री याज्ञवल्क्य पतसंस्थेचे चेअरमन श्री वल्लभ करकमकर यांच्या हस्ते व बँकेचे chairman Deepak Munot, vice chairman Sanjay Setiya तसेच सर्व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत करण्यात आले. सदर कार्यक्रमात आपले मनोगत व्यक्त करताना प्रमुख पाहुणे मोहन दाते यांनी बँकेच्या यशाबद्दल गौरवोद्गार काढत बँकेच्या प्रगतीचे कौतुक केले. तसेच सहकारी बँकांना येणाऱ्या अडचणी व त्यावर मात करण्यासंबंधी मोलाचे मार्गदर्शन केले. अशोक मुळीक यांनी बँकेच्या संचालक मंडळाचे कौतुक केले व नवी पेठेतील व्यापाऱ्यांना बँकेच्या सेवांचा लाभ घेण्याचे आवाहन केले. श्री वल्लभ करकमकर यांनी ग्राहकांना देण्यात येणाऱ्या विविध योजना व बँकेकडून मिळणाऱ्या तत्पर सेवांचे कौतुक केले. तसेच बँकेची अशीच प्रगती सदोदित होत राहो अशा सदिच्छा व्यक्त केल्या. यावेळी चेअरमन दीपक मुनोत यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हटले की 26 वर्षापूर्वी लावलेल्या बँकरूपी रोपट्याने आज वटवृक्षात रूपांतर झाले आहे. सोलापूर व बार्शी कार्यक्षेत्रात कार्यरत असलेल्या बँकेने आपल्या पाच शाखेद्वारे सर्वसामान्य ग्राहकांना अत्याधुनिक डिजिटल बँकिंग सुविधा, UPI, QR code, ATM इत्यादी आधुनिक सुविधा पुरवित आहे. बँकेच्या एकूण ठेवी 485 कोटी असून 380 कोटी कर्जे असा एकूण व्यवसाय जवळपास 1000 कोटी आहे. बँकेस तरतुदीपूर्व 15 कोटी नफा झाला आहे. तसेच बँकेने सभासदांना 10% लाभांश दिलेला असल्याचे सांगितले. बँकेचे व्हाईस चेअरमन संजय सेटिया यांनी सर्व प्रमुख पाहुण्यांचे आभार व्यक्त केले. याप्रसंगी बँकेचे संचालक रवींद्र गुजराती, नारायण गंजी, गोविंद भैया, गौतमचंद संचेती, संतोष भंडारी, श्रीनिवास चिलका, गिरीश देवरमणी, भैरूलाल कोठारी, इंदरमल जैन, चेतन बाफना, श्याम पवार, राजशेखर हिरेमठ, अरुण साळुंखे, सौ माधुरी पारेख, सौ पूनम लोणावत, नितीन नावंदर, नंदकिशोर उदगिरी आदी उपस्थित होते. याप्रसंगी श्री अमृतलाल पमनानी, निलेश पटेल, विजय डाकलिया, निरंजन मिरगू, शशिकांत जिद्दीमणी, वासुदेव मनवानी, पारस गोयल, प्राची धामणगावकर, प्रवीण मुनोत, यशवंत कोळी, संपतकुमार राठी, किरण करकमकर, किशोर अदोनी, अमोल रंगरेज, नितीन पाटील, जयेश रामभिया, जब्बार शेख, आनंद येमुल, केतन शहा, ईश्वर मालू, सुयोग कालानी, भूषण बुतडा, संदेश कोठारी, महेश थेसे, चंद्रकांत रमण शेट्टी, केतन व्होरा, हरीश कुकरेजा, डॉक्टर प्रवीण सोलंकी, प्रकाश शहा, खुशाल देडिया, शिवानंद बोरामणी आदी मान्यवर व सर्व कर्मचारी उपस्थित होते.